नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण NMS जी परीक्षा आहे याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. हा खास जो व्हिडिओ आहे तो मी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप याविषयी तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर ही परीक्षा जी आहे ती इयत्ता 8वीकरिता असणार आहे. त्यासाठी तुम्हाला कसा अर्ज करायचा आहे, त्याची प्रक्रिया काय आहे, तसेच त्यासाठी तुम्हाला कोणते विषय आहेत याविषयी संपूर्ण डिटेल्समध्ये मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघायचा आहे. तर बघा, NMS जी परीक्षा आहे ती काही विद्यार्थ्यांना माहिती देखील नाही आहे किंवा काही ठिकाणी तुम्हाला या परीक्षेबद्दल सांगितलं जात नाही, पण आजच्या या व्हिडिओमुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर बघा, त्याची जी फॉर्म भरण्याची जी सुरुवात जी आहे ती 2 जून 2025 पासून चालू झालेली आहे आणि शेवटची जी तारीख असणार आहे त्याची फॉर्म भरण्याची ती आहे 31 ऑगस्ट 2025 ही त्याची तारीख असणार आहे. त्याच्यामुळे जर काही जणांचे फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांनी लवकरात लवकर हे फॉर्म भरायचे आहेत. बघा, यामध्ये तुम्हाला किती स्कॉलरशिप मिळणार आहे याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण सर्वात आधी तुम्ही जाणून घ्या की NMS परीक्षेसाठी मी ऑनलाईन बॅचेस चालू केलेले आहेत, जे की ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त या बॅचेस आहेत. आणि हे जे क्लासेस असणार आहेत ते तुम्ही कुठेही बसून तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. अगदी तुमच्या शाळेच्या वेळेनुसार हे क्लास असणार आहेत. काही जण ते रेकॉर्डेड लेक्चर्स असतात, तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही ते लेक्चर्स अटेंड करू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला या नंबरवरती 8010457760 या नंबरवरती संपर्क करू शकता आणि मार्गदर्शन जरी तुम्हाला हवे असेल यासाठी देखील तुम्ही मला या नंबरवरती संपर्क करू शकता. तर बघा, तुम्हाला NMS परीक्षा जी आहे तुम्हाला पास झाल्यानंतर तुम्हाला 48,000 ही स्कॉलरशिप मिळणार आहे. ही रक्कम जी आहे ही खूप मोठी रक्कम आहे आणि एखाद्या विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी, त्याच्या अभ्यासासाठी ही रक्कम खूप महत्त्वपूर्वक आहे. तर जर ती रक्कम तुम्हाला इयत्ता 8वीची परीक्षा पास झाल्यानंतर मिळत जर असेल तर ही गोष्ट खूप प्रोत्साहन देणारी असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या परीक्षेचा अभ्यास करावा आणि या परीक्षेसाठी फॉर्म भरावा. जर तुम्हाला काही माहिती कळत नसेल, जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. तर बघा, सर्वात आधी त्याचा आपण पेपर पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला 2 सब्जेक्ट असणार आहेत, मॅट आणि सॅट हे दोन सब्जेक्ट असणार आहेत. तुमचा 180 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. बघा, प्रत्येक प्रश्न जो असणार आहे तुमचा तो 1 मार्काचा असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तर बघा, हे तर पेपर पॅटर्न आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत, पण सर्वात आधी जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्यावा, जेणेकरून तुम्ही जर परीक्षा जर पास झालात तर तुम्हाला 48,000 स्कॉलरशिप मिळणार आहे. तर बघा, ही जी परीक्षा आहे ती इयत्ता 8वीकरिता असणार आहेत. तर सर्वात आधी तर पालकांनी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला देखील या परीक्षेबद्दल माहिती होईल, जेणेकरून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करू शकता. तर बघा, जर काही जणांना जर या परीक्षेबद्दल काही माहिती नसेल तर त्यांनी मला या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांचा तुम्ही फॉर्म भरा किंवा विद्यार्थ्यांनी जर हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही तुमच्या पालकांना दाखवा आणि लवकरात लवकर तुमचा अर्ज करून घ्या. जेणेकरून काय होईल बघा, लहान वयामध्ये तुम्हाला MCQ स्वरूपातील प्रश्नपत्रिकेचा सोडवण्याचा तुमचा सराव होईल. हे जे स्पर्धात्मक युग आहे या युगामध्ये तुमचा जो पाया आहे भक्कम करण्यासाठी ही खूप महत्त्वपूर्ण एक्झाम असणार आहे. जर तुम्ही भविष्यामध्ये MPSC, UPSC ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्या तुम्हाला करायच्या असतील किंवा नीट, JEE यासारख्या इंजिनियर डॉक्टर होण्यासाठी ज्या एक्झाम्स असतात त्या परीक्षेची तयारी जर तुम्हाला करायची असेल तर इत्यादी परीक्षेसाठी तुमची मानसिक तयारी, तुमचा जो बेसिक जो पाया आहे तो भक्कम करण्यासाठी ही परीक्षा खूप उपयुक्त ठरणार आहे, जो की तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. तर बघा, यासाठी निश्चितच तुम्ही ही परीक्षेचा फॉर्म भरू शकता. तसेच आपले ऑनलाईन बॅचेस चालू झालेले आहेत, त्या देखील तुम्ही जॉईन करू शकता. बघा, अत्यंत ग्रामीण व शहरी भागांसाठी मोफत दरामध्ये आपण या बॅचेस चालू केलेल्या आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही मला 8010457760 या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक आणि शेअर करा. तसेच नेक्स्ट अपडेट अभ्यासक्रमबद्दल देखील आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तसेच बॅचेस चालू झालेले आहेत, बॅचेसमध्ये लेक्चर्स देखील चालू झालेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही मला संपर्क करू शकता.